आरक्षण आर्थिक निकषावर आरक्षणाचा विषय विचार आपल्या आरक्षणा संदर्भात भूमिका काय आहे मी असं बोललेलेच नाही माझा बाईट पाहिलं माझा सगळा इंटरव्ह्यू पाहिलाय का एनडीटीव्हीचा तुम्ही पाहिलाय का नाही पाहिलं प्रश्नच चुकीचा मी असं म्हणाल मी मला प्रश्न विचारला की मराठा आरक्षणाचं आंदोलन पूर्ण ऐकून घ्या मराठा आरक्षणावर तुमचं काय मत आहे तर मी त्यांना असं उत्तर दिलंय की मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेल्या काही वर्षात वारंवार मानले जातात आणि ते मी सातत्याने सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षण कोणी मांडलं असेल तर ते मी मी मांडलेलं आहे हा डेटा आहे आणि जी अर्थातच आरक्षण जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना अर्थातच मी एवढंच म्हणाले त्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मा की माझी मुलं माझ्या दोन मुलांनी ह्या कधीही आरक्षण किंवा मी स्वतः मला महिला आरक्षण महिला आरक्षण कुणासाठी आहे की ज्यांना कदाचित शिक्षण मिळालं असेल ज्यांना माझ्यासारख्या महिलेनी कुठल्याही आरक्षणाचा माझ्यासारख्या महिलेनी किंवा माझ्या दोन माझा सगळा प्रश्न आणि माझं उत्तर हे माझी दोन मुलं आणि माझ्या पुरतंच सीमित होतं बाकी कुठल्याही समाजाबद्दल मी बोलले नाही जर तुम्हाला वेळ असेल साडेपाच मिनिटं तर पाच मिनिटं आणि चाळीस सेकंडाचा माझा इंग्रजी मधला व्हिडिओ आहे माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पाच मिनिटं चाळीस सेकंडच काढा आणि तो माझा व्हिडिओ इंग्रजी भाषेतला आहे तो प्लीज बघा तुम्हाला इच्छाच होणार नाही हा प्रश्न विचारायची मला बघा ठीक आहे अरे ठीक आहे ना ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आमच्यावर टीका करायचा इतना तो हक बनताय ना